विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण इयत्ता सातवीच्या अभ्यासक्रमातील इतिहास या विषयातील सातवा पाठ पाहणार आहोत. त्याचं नाव आहे swarajyacha karbhar. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, स्वराज्याची उभारणी केली आणि त्याच्यानंतर स्वराज्याचा कारभार व्यवस्थित चालावा यासाठी शिवाजी महाराजांनी प्रशासन व्यवस्था बळकट करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्याविषयीची माहिती आता आपण या पाठामध्ये पाहणार आहोत. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, स्वतःला राज्याभिषेक करून घेतला. राज्याभिषेकानंतर त्यांनी दक्षिण दिग्विजय केला. स्वराज्याचा विस्तार झाला. या स्वराज्यात महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड व ठाणे या जिल्ह्यांमधील बराचसा प्रदेश अंतर्भूत होता. इथं आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो की स्वराज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश होत होता किंवा साधारणपणे स्वराज्य जे आहे ते कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये विस्तारित झालेलं होतं हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. स्वराज्यामध्ये महाराष्ट्रातील नाशिक जिल्हा, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे या जिल्ह्यांमधील बराचसा भाग येत होता. म्हणजे पूर्णपणे कोकण बघा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे, त्याचप्रमाणे कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे आणि नाशिक या जिल्ह्यांमधील बराचसा भाग हा स्वराज्यामध्ये येत होता. त्याचप्रमाणे शिवरायांचं स्वराज्य हे कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू या राज्यांमधल्या काही भागामध्ये पसरलेलं होतं. अशा रीतीने विस्तारत गेलेल्या स्वराज्याचा कारभार सुरळीतपणे व्हावा, त्यामध्ये लोकांचं कल्याण साधलं जावं यासाठी महाराजांनी स्वराज्याची घडी बसवली. महाराजांनी स्वराज्याची घडी का बसवली? स्वराज्य व्यवस्थित चालावं, swarajyacha karbhar सुरळीतपणे व्हावा आणि त्यामध्ये लोकांचं कल्याण साधलं जावं यासाठी छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची घडी बसवलेली आहे आणि त्याच्याविषयीची माहिती आपण आता या पाठात घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण पाहूया अष्टप्रधान मंडळ काय आहे. अष्टप्रधान मंडळ म्हणजे ते आता आपण पाहायचं आहे. अष्ट या शब्दाचा अर्थ आहे आठ, प्रधान प्रधान या शब्दाचा अर्थ आहे मुख्य. महाराजांनी राज्याभिषेकाच्या प्रसंगी अष्टप्रधान मंडळ नियुक्त केलं. महाराजांनी ज्यावेळी छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला त्याच वेळी अष्टप्रधान मंडळ नियुक्त केलेलं आहे. राज्यकारभाराच्या सोयीसाठी त्याची 8 खात्यामध्ये विभागणी केली. शिवरायांनी राज्यकारभार व्यवस्थित चालावा, ते राज्यकारभाराची सोय व्हावी यासाठी राज्यकारभाराची विभागणी 8 खात्यांमध्ये केलेली आहे आणि प्रत्येक खात्यासाठी एक प्रमुख नेमला. 8 खात्यांमध्ये 8 प्रमुख मिळून अष्टप्रधान मंडळ बनलेलं आहे. या प्रमुखांची नेमणूक करणं किंवा त्यांना त्यांच्या पदावरून दूर करणे हा महाराजांचा अधिकार होता. आपापल्या खात्याच्या कारभारासाठी हे प्रमुख महाराजांना जबाबदार होते. शिवाजी महाराजांनी गुण व कर्तृत्व पाहून अष्टप्रधान मंडळाची निवड केली. बघा, छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये इतर जे राज्यकर्ते होते, मुघल होते किंवा इतर अनेक राज्यकर्ते होते, तर ते काय करायचे, तर त्यांची पदं जी होती ती वंश परंपरेने चालत होती. म्हणजे एखादा सरदार असेल, तो सरदार जर मृत्यू पावला, त्याचं निधन झालं, तर त्याचा मुलगा त्याची जागा घेत असे. परंतु छत्रपती शिवरायांनी ती पद्धत बंद केली आणि त्याच्या जागी काय केलं, तर गुण आणि कर्तृत्व, त्या व्यक्तीचे गुण जर चांगले असतील, तो एखादं खातं सांभाळण्यास सक्षम असेल तर त्याला ते पद दिलेलं आहे. अशा पद्धतीने छत्रपती शिवरायांनी प्रशासन केलं. म्हणजे प्रशासनाचा एक आदर्श नमुना छत्रपती शिवरायांनी घालून दिलेला आहे. आणि छत्रपती शिवरायांनी आणखी एक पद्धत वापरलेली आहे, ती म्हणजे जे काही अष्टप्रधान होते किंवा जे काही सेवक, शिपाई, सैनिक होते त्यांना कोणत्याही प्रकारचं इनाम म्हणजे बक्षीस, वतने, जमिनी वगैरे सांभाळण्यासाठी किंवा जहागिरी की हा प्रदेश तू सांभाळायचा, अशा पद्धतीचं कोणतेही लालूच त्यांनी आपल्या सेवकांना दिलेलं नाही. तर काय केलेलं आहे, छत्रपती शिवरायांनी रोख पगार मात्र भरपूर दिलेला आहे. छत्रपती शिवरायांनी रोख पगार मात्र भरपूर दिलेला आहे. आता छत्रपती शिवरायांचं शेतीविषयीचं धोरण पाहूया. शेती हा खेड्यातील मुख्य व्यवसाय होता. महाराज शेतीचे महत्त्व जाणत होते, त्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांच्या हिताकडे लक्ष दिले. त्यांनी अण्णाजी दत्तो या आपल्या कर्तबगार व अनुभवी अधिकाऱ्यावर जमीन महसुलाची व्यवस्था लावण्याची जबाबदारी सोपवली. इथं प्रश्न विचारला जातोय की छत्रपती शिवरायांनी कोणावर जमीन महसुलाची व्यवस्था लावण्याची जबाबदारी सोपवली, तर त्याचं उत्तर आहे छत्रपती शिवरायांनी अण्णाजी दत्तो या अनुभवी अधिकाऱ्यावर जमीन महसुलाची व्यवस्था लावण्याची जबाबदारी सोपवली. ठरवून दिलेल्या रकमेपेक्षा अधिक महसूल गोळा करू नये अशी ताकीद त्यांनी अधिकाऱ्यांना दिलेली आहे. पडीक जमिनी लागवडीखाली आणण्यासाठी उत्तेजन दिले. अतिवृष्टी, अतिवृष्टी म्हणजे खूप पाऊस झाला, पाऊस भरपूर झाला, वा वा म्हणजे किंवा अवर्षण, अवर्षण म्हणजे दुष्काळ, पाऊसच नाही पडला, त्यामुळे पीक जर हातचं गेलं किंवा शत्रू सैन्यानं गावाचा प्रदेश उद्ध्वस्त केला तर अशा सर्व प्रसंगी गावकऱ्यांना शेतसारा व इतर कर यामध्ये सूट देण्यात यावी, हा त्यांचा आदेश होता. बघा, छत्रपती शिवरायांनी हे काम महत्वाचं केलेलं आहे. छत्रपती शिवरायांचा आदेश होता की शेतसारा किंवा जमीन महसूल गावकऱ्यांकडून वसूल करू नये. कधी करू नये? ज्यावेळी अतिवृष्टी होईल, पाऊस जास्त पडेल किंवा पाऊस पडणार नाही, त्याला अवर्षण म्हटलेलं आहे, किंवा शत्रू सैन्याने गावाचा प्रदेश उद्ध्वस्त केला, या तीन प्रसंगामध्ये शेतकऱ्यांना शेतसारा किंवा इतर जो काही महसूल आहे, कर आहे, तो देण्यापासून सूट देण्यात आलेली होती. त्याचप्रमाणे अशा प्रसंगाला शेतकऱ्यांना बैलजोड्या, नांगर आणि पेरणीसाठी चांगले बी बियाणे पुरवावे असा देखील आदेश महाराजांनी दिलेला होता. आता समोर एक तुम्हाला तक्ता दिसतोय विद्यार्थी मित्रांनो, आणि तो तक्ता जो आहे तो तुम्ही पाहायचा आहे. बारकाईने पाहिलं तर तुम्हाला इथं 8 नावं दिसत आहेत. त्यामध्ये पहिला कॉलम आहे प्रधानाचे नाव, दुसरा पद आणि काम. हे तुम्ही बारकाईनं वाचायचं आहे, त्याचं पठण करायचं आहे, कारण प्रधान आहेत पण त्यांचं काम काय आहे हे देखील आपल्याला सांगता आलं पाहिजे. आता सुरुवातीला आपण पाहूया, पहिलं नाव येत आहे मोरो त्रिंबक पिंगळे. त्यांचं पद आहे प्रधान. तर त्यांचं काम होतं राज्यकारभार चालवणे आणि जिंकून घेतलेल्या प्रदेशाची व्यवस्था पाहणे. राज्यकारभार चालवणे आणि जिंकून घेतलेल्या प्रदेशाची व्यवस्था पाहणे. रामचंद्र नीलकंठ मुजुमदार हे होते अमात्य. अमात्यांचं काम होतं राज्याचा जमा खर्च पाहणे. अण्णाजी दत्तो हे सचिव होते. मागे आपण पाहिलेलं आहे की अण्णाजी दत्तो यांच्याकडे जमीन महसुलाची आकारणी करण्याचं काम सोपवलेलं होतं. तर सरकारी आज्ञापत्रे तयार करणे हे देखील काम हे अण्णाजी दत्तो करत होते, ते सचिव होते. दत्ताजी त्रिंबक वाकणीस हे मंत्री आहेत, पत्रव्यवहार सांभाळण्याचं काम ते करत होते. हंबीरराव मोहिते हे सेनापती आहेत, सैन्याची व्यवस्था ठेवणे व राज्यरक्षण करणे. रामचंद्र त्रिंबक डबीर हे सुमंत आहेत, परराज्याशी संबंध ठेवणे. निराजी रावजी हे न्यायाधीश आहेत, न्यायदानाचं काम हे निराजी रावजी करत असत. आणि मोरेश्वर पंडितराव त्यांचं पद आहे पंडितराव, धार्मिक व्यवहार पाहण्याचं काम हे मोरेश्वर पंडितराव करत असत. तत्कालीन खेड्याचे अर्थकारण. शेती व्यवसाय हा खेड्यातील अर्थकारणाचा कणा होता. खेड्यात शेती व्यवसायाला पूरक असे व्यवसाय चालत. गावातील कारागीर वस्तूंचे उत्पादन करत, ते स्थानिक लोकांच्या गरजा भागवत. या अर्थाने खेडे स्वयंपूर्ण होते. शेतकरी आपल्या उत्पादनातून आवश्यक तो वाटा कारागिरांना देत, या वाट्यास बलूत असे म्हणत. शेतकरी जे काही उत्पन्न वार्षिक येत असे त्यातला काही वाटा हा कारागिरांना देत असत. आणि कारागीर काय करत असत तर शेतीला जे काही साहित्य लागत असे ते वर्षभर शेतकऱ्यांना पुरवत असत. म्हणजे पूर्वीच्या काळी छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये जी काही खेडी होती ती स्वयंपूर्ण होती आणि त्याच खेड्यात गावातच शेतकऱ्यांच्या गरजा भागत असत. त्यामुळे एकमेकांना पैसे देण्याच्या ऐवजी एकमेकांच्या गरजा भागवून हा व्यवहार चालत असे. त्याला वस्तू विनिमय पद्धती असं देखील म्हटलं जात असे पहा. तर त्यावेळी खेडी स्वयंपूर्ण होती आणि शेतकरी आपल्या उत्पादनातून जो भाग कारागिरांना देत असत, जो वाटा कारागिरांना देत असत त्या वाट्याला बलूत असं म्हणत. व्यापार व उद्योग. व्यापार वृद्धीशिवाय राज्य भरभराटीला येत नाही हे छत्रपती शिवरायांनी ओळखलेलं होतं. व्यापाऱ्यांमुळे नवीन नवीन व गरजेच्या वस्तू राज्यात येतात, वस्तूंची मुबलकता वाढते, व्यापार वाढतो, संपत्तीत भर पडते. साहुकार म्हणजे राज्याची व राजश्रीची शोभा हे आज्ञापत्रातील वर्णन महाराजांचा व्यापाऱ्यांकडे पाहण्याचा नेमका दृष्टिकोन स्पष्ट करणारे आहे. साहुकार या शब्दाचा व्यापारी असा अर्थ आहे. साहुकार या शब्दाचा अर्थ व्यापारी आहे. आणि छत्रपती शिवरायांनी ओळखलं होतं की व्यापार वृद्धिंगत झाल्याशिवाय, व्यापार वाढल्याशिवाय राज्यात भरभराट येत नाही. त्यामुळे छत्रपती शिवरायांनी व्यापाराला उत्तेजन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे उद्योगाला देखील छत्रपती शिवरायांनी उत्तेजन दिलेलं आहे, प्रोत्साहन दिलेलं आहे. कसं ते आपण पाहूया. त्याचं एक उत्तम उदाहरण आपल्याला इथं दिलेलं आहे. ते उदाहरण असं आहे की कोकणच्या शेजारीच समुद्र किनारा आहे आणि कोकणामध्ये मीठ तयार होत होतं, परंतु शेजारीच पोर्तुगीज राज्य करत होते. मग पोर्तुगीजांचं जे काही मीठ आहे ते आपल्या राज्यात येत असे, स्वराज्यात येत असे. मग स्वराज्यात येत असताना छत्रपती शिवरायांनी काय केलं की कोकणातील मिठागर बंद पडू नयेत याकरता जे पोर्तुगीजांचं मीठ आहे त्याच्यावरती कर लादला. त्यामुळं पोर्तुगीजांचं मीठ महाग झालं आणि आपल्या स्वराज्यामध्ये तयार होणारं मीठ हे स्वस्त झालं आणि कोकणातील जे काही मिठागर आहेत तो उद्योग तसाच चालू राहिला. त्यामुळं पोर्तुगीजांचं जे काही मीठ आहे ते इथले लोक घेईन असे झाले आणि स्थानिक मिठाची विक्री वाढली. हे एक उत्तम उदाहरण आपल्याला छत्रपती शिवरायांनी उद्योगांना कसं संरक्षण दिलं, आपल्या स्वराज्यातील उद्योग कसे विकसित केले याचं एक उदाहरण आपल्याला सांगता येतं. आता छत्रपती शिवरायांची लष्करी व्यवस्था पाहूया.
महाराजांच्या लष्कराची विभागणी दोन भागामध्ये होती. एक होतं पायदळ आणि दुसरं होतं घोडदळ. पायदळामध्ये हवालदार आणि जुमलेदार. लक्षात ठेवा, पायदळामध्ये दोन अधिकारी होते, एक होता हवालदार आणि दुसरा होता जुमलेदार. पायदळाच्या प्रमुखाला सरनोबत असं म्हणत. पायदळाच्या प्रमुखाला काय म्हणत? सरनोबत. तो पायदळातील सर्वोच्च अधिकारी होता. घोडदळात देखील दोन प्रकारचे घोडेस्वार होते. एक होते शिलेदार आणि दुसरे होते बारगीर. लक्षात ठेवावं लागेल आपल्याला, घोडदळातले दोन अधिकारी शिलेदार आणि बारगीर. पायदळातील दोन अधिकारी ते म्हणजे हवालदार आणि जुमलेदार. शिलेदाराकडे स्वतःचा घोडा व स्वतःचे हत्यारे असत. शिलेदार जो होता त्याच्याकडे स्वतःचा घोडा असायचा, स्वतःच्या मालकीचा घोडा असायचा आणि स्वतःची हत्यारे असायची. मात्र बारगीर जो होता त्या बारगीराकडे स्वतःची हत्यारे नसत, तर ते काय केले जात असे, तर ते छत्रपती शिवरायांच्या प्रशासनाकडून ह्या बारगीरांना घोडा आणि हत्यारे दिली जात असत. सरकारकडून घोडा व हत्यारे बारगीरांना दिली जात. घोडदळात बारगीरांची संख्या अधिक होती, शिलेदारांची संख्या कमी होती. घोडदळातील अधिकाऱ्यांच्या श्रेणी देखील पायदळासारख्याच असत. सरनोबत हा घोडदळातील सर्वोच्च अधिकारी होता. नेतोजी पालकर, प्रतापराव गुजर, हंबीरराव मोहिते असे काही महाराजांच्या घोडदळाचे सरनोबत होते. ज्या पद्धतीने रचना पायदळाची होती त्याच पद्धतीची रचना ही घोडदळाची होती, हे आपल्याला इथे लक्षात ठेवावं लागेल. पायदळाचा सर्वोच्च अधिकारी त्यालाही सरनोबत म्हटलं जाईल आणि घोडदळाचा जो सर्वोच्च अधिकारी होता त्यालाही सरनोबत असंच म्हटलं जाईल. इथं विद्यार्थी मित्रांनो तुम्ही छोटंसं एक काम करायचं आहे. भारताच्या ज्या लष्करी दलं आहेत, तीन लष्करी दलं आहेत भारताची, नौदल आहे, वायुदल आहे आणि आर्मी म्हणजे पायदळ त्याला म्हणता येईल, भूदल म्हणता येईल. तर ते तीन दलं आपल्या भारतीय लष्करी दलाचे आहेत. तर तिन्ही सेना दलांची नावं सांगा, प्रत्येक सेना दलाच्या प्रमुखाला काय म्हणतात हे देखील सांगा आणि तिन्ही सेना दलांचे प्रमुख कोण असतात याचं उत्तर तुम्ही स्वतः शोधायचं आहे. हेर खाते, स्वराज्याचे शत्रूंपासून रक्षण करणे हे आवश्यक होते. यासाठी शत्रूच्या हालचालीची नेमकी माहिती वेळेवर मिळवावी लागे. ही माहिती काढून ती महाराजांना देण्याचं काम त्यांच्या हेर खात्याकडे होते. शिवरायांचं हेर खातं अत्यंत कार्यक्षम होतं आणि या हेर खात्याचा प्रमुख हा होता बहिर्जी नाईक. शिवरायांच्या हेर खात्याचा प्रमुख बहिर्जी नाईक होता आणि तो निरनिराळ्या ठिकाणची माहिती काढून आणण्यात पटाईत होता. त्याने सुरतेच्या मोहिमेपूर्वी तेथील खडानखडा माहिती आणलेली होती.
आता याच्या पुढचा भाग शिवरायांच्या राज्यकारभाराचा महत्त्वाचा भाग आहे, तो म्हणजे किल्ले. आणि किल्ल्यांवरूनच छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलेलं आहे. त्यामुळे किल्ले ताब्यात असले की आजूबाजूच्या प्रदेशावर लक्ष ठेवणं सोपं होतं, आजूबाजूच्या प्रदेशावर नियंत्रण ठेवणं सोपं होतं. आणि परकीय आक्रमण झालं, शत्रूचं जर आक्रमण झालं तर किल्ल्याच्या आश्रयानं सगळ्या प्रजेचं रक्षण करता येतं. त्याचप्रमाणे किल्ल्यावर अन्नधान्य, युद्धोपयोगी साहित्य, दारुगोळा हे साठवून ठेवता येतं. त्यामुळं किल्ल्यांना छत्रपती शिवरायांनी अत्यंत महत्त्व दिलेलं आहे, खूप महत्त्व दिलेलं आहे. स्वराज्य स्थापनेच्या कार्यातील किल्ल्यांचे महत्त्व आज्ञापत्रात सांगितलेले आहे. ते असे, हे राज्य तर तीर्थरूप थोरले कैलासवासी स्वामींनी गडावरूनच निर्माण केले. याच्यानंतर पुढं जर पाहिलं आपण तर स्वराज्यामध्ये एकूण 300च्या आसपास किल्ले होते. सुमारे 300 किल्ले छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये होते. आणि त्या किल्ल्यांची बांधणी करता यावी, दुरुस्ती करता यावी यासाठी छत्रपती शिवरायांनी खूप मोठा खर्च केलेला आहे. त्यामधले काही किल्ले डोंगरी होते, काही किल्ले सागरी किल्ले होते. तर राजगड, प्रतापगड, पावनगड यासारखे जे किल्ले आहेत ते डोंगरी किल्ले आहेत. डोंगरी किल्ले म्हणजे जे किल्ले डोंगरावरती बांधलेले आहेत त्यांना डोंगरी किल्ले असं म्हटलेलं आहे. आणि जे किल्ले समुद्रामध्ये बांधलेले आहेत त्यांना जलदुर्ग किंवा सागरी दुर्ग असं म्हटलेलं आहे. त्यामध्ये सिंधुदुर्ग आहे, पद्मदुर्ग आहे, या किल्ल्यांचा समावेश हा जलदुर्गामध्ये होतो. किल्ल्यावर किल्लेदार, सबनीस आणि कारखानीस असे अधिकारी असत. आणि किल्ल्यांवरती जी काही धान्याची कोठी असे आणि युद्ध साहित्याची जी व्यवस्था आहे ते पाहण्यासाठी कारखानीस हा अधिकारी नेमलेला असायचा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्ग निर्मिती संबंधी म्हणजे किल्ले निर्माण करण्याच्या संबंधानं छत्रपती संभाजी महाराज यांनी बुधभूषण या ग्रंथात केलेले वर्णन लक्षणीय आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे? त्याचं उत्तर आहे बुधभूषण. तर त्या बुधभूषण ग्रंथामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले कसे तयार केले, त्याची व्यवस्था कशी लावली याचं खूप छान असं वर्णन केलेलं आहे. ते वर्णन आता आपण वाचूया. कर्नाटक देशापासून ते बागलान देशापर्यंत शत्रूंना अभेद्य दुर्गच असे अनेक किल्ले छत्रपती शिवरायांनी सह्याद्री पर्वताच्या उत्तुंग अशा शिखर पठारांच्या रांगांवर जागोजागी बांधले. त्यामागचा उद्देश म्हणजे या पृथ्वीचे रक्षण करणे हा होता. त्यांच्या यशस्वी नेतृत्वाने कृष्णा नदीच्या काठापासून ते समुद्राच्या चारही दिशांभोवती ते किल्ले बांधले. रायरी किल्ल्यात ते विजयी आणि सर्व राजांमध्ये अग्रेसर असे राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज राहिले.
हे वर्णन जे आहे ते बुधभूषण ग्रंथामध्ये केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा तुम्ही पाठ्यपुस्तक वाचा, पुस्तकामध्ये तुम्हाला व्यवस्थित याचा अर्थ समजून घेता येईल. आता आपण डोंगरी किल्ले पाहिले, प्रतापगड, राजगड हे डोंगरी किल्ले आहेत, पण सागरी किल्ले हे देखील आपण पाहूया. महाराजांनी सागरी किल्ल्यांचेही महत्त्व ओळखले. छत्रपती शिवरायांना भारतीय आरमाराचं जनक म्हटलं जातं. भारतीय नौदलाचं जनक कोणाला म्हटलं जातं तर छत्रपती शिवाजी महाराजांना म्हटलं जातं, कारण समुद्राचं महत्त्व हे सर्वप्रथम छत्रपतींनी ओळखलेलं आहे. त्यांनी बांधलेल्या जलदुर्गापैकी मालवणचा सिंधुदुर्ग हा उत्कृष्ट किल्ला आहे. छत्रपती शिवरायांनी बांधलेले जे काही जलदुर्ग आहेत त्यामधला सिंधुदुर्ग, मालवण या गावाजवळ बांधलेला सिंधुदुर्ग हा किल्ला जो आहे अरबी समुद्रामध्ये बांधलेला आहे, तो उत्कृष्ट सागरी किल्ला आहे. या किल्ल्याच्या बांधणीमध्ये भक्कमपणा यावा यासाठी महाराजांनी 5 खंडी शिसे त्या पायामध्ये त्या किल्ल्याच्या ओतलेला आहे. त्यांनी सिद्धीला शह देण्यासाठी राजापुरी या गावाच्या समोर पद्मदुर्ग नावाचा सागरी किल्ला बांधलेला आहे. आपल्या एका पत्रात या किल्ल्याविषयी ते म्हणतात, पद्मदुर्ग वसवून राजापुरीच्या उरावर दुसरी राजपुरी केली. पद्मदुर्ग वसवून राजपुरीच्या उरावरी दुसरी राजपुरी केली. इथं सुंदर असं पद्मदुर्ग या किल्ल्याचं छायाचित्र दिलेलं आहे पहा. समोर अथांग असं समुद्राचं पाणी आहे आणि पद्मदुर्ग हा त्या खडकावरती बांधलेला आपल्याला दिसून येतो. याच्यानंतर आपण पाहूया आरमार. भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर गोव्याचे पोर्तुगीज, जंजिऱ्याचा सिद्धी आणि सुरत व राजापूर येथले इंग्रज वखारवाले हे शत्रू स्वराज्याच्या विस्तारामध्ये अडथळा आणत असत. या अडथळ्याला पायबंद घालण्यासाठी आणि पश्चिम किनारपट्टीचं रक्षण करण्यासाठी छत्रपती शिवरायांनी आरमार उभं केलं, नौदल उभं केलं. ज्याच्याजवळ आरमार त्याचा समुद्र हे छत्रपती शिवरायांनी ओळखलेलं होतं. त्यामुळे छत्रपती शिवरायांनी आरमार उभा केलेला आहे. महाराजांच्या आरमारात विविध प्रकारची 400 जहाजं होती. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये सुमारे 300 किल्ले होते आणि जहाजं किती होती आरमारामध्ये? आरमारामध्ये जहाजं होती 400, सुमारे 400 जहाजं होती. त्यामध्ये गुराब, गलबत व पाल, गुराब, गलबत आणि पाल ही 3 प्रकारची जी जहाजं होती ती लढाईसाठी वापरली जात असत. त्यांना लढाऊ जहाजं असं म्हटलं गेलेलं आहे. कल्याण भिवंडीची खाडी, विजयदुर्ग आणि मालवण या ठिकाणी ही जहाजं बांधली जात असत. मायनाक भंडारी आणि दौलत खान हे मायनाक भंडारी व दौलत खान हे छत्रपती शिवरायांच्या आरमाराचे प्रमुख अधिकारी होते. ज्या पद्धतीने आपण बघितलं की पायदळाचे दोन प्रमुख अधिकारी होते, हवालदार आणि जुमलेदार, त्याच पद्धतीनं शिवरायांच्या आरमाराचे प्रमुख दोन अधिकारी होते, मायनाक भंडारी आणि दौलत खान. भारतीय नौसेनेतील लढाऊ जहाजांची माहिती मिळवा व जहाजांच्या चित्रांचा संग्रह करा. प्रजेच्या हिताची काळजी. इतर राजांप्रमाणे शत्रूच्या ताब्यातील प्रदेश जिंकावेत आणि तेथे आपले वर्चस्व निर्माण करावे एवढी मर्यादित आकांक्षा बाळगून महाराजांनी कार्य केले नाही. प्रजेला स्वतंत्र बनवणे हा त्याचा मुख्य उद्देश होता. प्रजेला स्वातंत्र्याचा खराखुरा आनंद मिळवायचा असेल तर राज्यकारभार शिस्तबद्ध असला पाहिजे, प्रजेच्या हिताची सर्वांगीण काळजी घेतली गेली पाहिजे आणि जिंकलेल्या प्रदेशाचे रक्षण केले पाहिजे याचे भान त्यांना होते. महाराज केवळ सत्ताधीश नव्हते तर प्रजाहितदक्ष राज्यकर्ता होते हे त्यांच्या राज्यकारभारावरून स्पष्ट होते. विद्यार्थी मित्रांनो, हा पाठ पुन्हा एकदा तुम्ही वाचून घ्या. वाचन केल्यानंतर पाठातील बारकावे तुमच्या लक्षात येतील. आता आपण जरा स्वाध्यायाकडे वळूया. ओळखा पाहू 8 खात्यांचे मंडळ. 8 खात्यांचे मंडळ, अष्टप्रधान मंडळ. बहिर्जी नाईक या खात्याचे प्रमुख होते. कोणत्या खात्याचे प्रमुख होते बहिर्जी नाईक? हेर खात्याचे प्रमुख होते. महाराजांनी बांधलेला मालवण जवळील जलदुर्ग, महाराजांनी बांधलेला मालवण जवळील जलदुर्ग तो आहे सिंधुदुर्ग. किल्ल्यावर युद्ध साहित्याची व्यवस्था पाहणारा, किल्ल्यावरती युद्ध साहित्याची व्यवस्था पाहणारा कोण होता? तर त्या अधिकाऱ्याचं नाव आहे कारखानीस. तुमच्या शब्दात लिहा शिवाजी महाराजांचे शेतीविषयक धोरण. आपण पाहिलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतीविषयी कोणकोणत्या तरतुदी केलेल्या होत्या, जमीन महसूल केव्हा गोळा करायचा नाही किंवा करातून कधी सूट दिली जायची हे देखील आपण पाहिलेलं आहे. त्या संबंधाची माहिती आपल्याला या शेतीविषयक धोरणामध्ये सांगता येईल. शिवराय एक प्रजाहितदक्ष राज्यकर्ते. शिवरायांनी प्रशासनाची व्यवस्था कशी लावली किंवा अष्टप्रधान मंडळ कसं निर्माण केलं, शेतीविषयक धोरण कसं होतं छत्रपती शिवरायांचं, छत्रपती शिवरायांनी उद्योगांची काळजी कशी घेतली आणि प्रजेचं हित कसं साधलं, या सर्व बाबींची माहिती याच्यामध्ये येईल.
आता शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ स्थापले का, कशामुळे स्थापन केलं? तर swarajyacha karbhar व्यवस्थितपणे चालावा यासाठी छत्रपती शिवरायांनी अष्टप्रधान मंडळ ज्यावेळी राज्याभिषेक झाला त्याच वेळी स्थापन केलेला आहे. बा शिवाजी महाराजांनी आरमार उभे केले, त्याचं कारण काय आहे? तर त्याचं कारण असं की समुद्रावर सत्ता गाजवायची असेल, समुद्र ताब्यात घ्यायचा असेल तर आरमार असल्याशिवाय उपयोग नाही. आणि जे काही सुरत राजापुरीचे इंग्रज राज्यकर्ते होते, सिद्धी होता जंजिऱ्याचा, त्याचप्रमाणे गोव्याचे पोर्तुगीज होते, हे स्वराज्य स्थापनेच्या कार्यात अडथळा आणत असत, त्यांचा प्रतिकार करता यावा यासाठी छत्रपती शिवरायांनी आरमार उभं केलेला आहे. एक ओघ तक्ता दिलेला आहे, तो आपल्याला आता पूर्ण करायचा आहे. लष्करी व्यवस्था आपल्याला माहिती आहे की दोन भाग होते छत्रपती शिवरायांच्या लष्कराचे, एक होतं पायदळ, दुसरा होता घोडदळ. आता पायदळातले दोन अधिकारी होते, एक होता हवालदार, दुसरा होता जुमलेदार. घोडदळातले दोन अधिकारी होते, एक होता शिलेदार, दुसरा होता बारगीर. शिलेदाराकडे स्वतःचा घोडा असायचा, स्वतःची हत्यारे असायची. बारगीराकडे मात्र सरकारमार्फत घोडा आणि हत्यारे दिली जात असत. याच्यानंतर आपल्याला विद्यार्थी मित्रांनो दोन उपक्रम दिलेले आहेत. तुमच्या परिसरात राहणाऱ्या भारतीय सेना दलात काम केलेल्या व्यक्तीची मुलाखत घ्या, ते तुम्ही करू शकता. आणि त्याचप्रमाणे तुमच्या गावातील बाजारपेठेला भेट द्या आणि परिसरात तयार होणाऱ्या वस्तू आणि बाहेरगावावरून विक्रीसाठी आलेल्या वस्तू यांची यादी तयार करा. याच्यानंतर एक सुंदर असं छायाचित्र दिलेलं आहे, ते सिंधुदुर्ग किल्ल्याचं आहे. स्वराज्याचा ध्वज हा डौलानं किल्ल्याच्या समोर फडकत असताना आपल्याला दिसतो आहे. माग नारळाची झाडं दिसत आहेत आणि किल्ल्याचं अभेद्य असं बांधकाम मजबूत, ज्या किल्ल्याच्या पायाभरणीसाठी स्वतः छत्रपती शिवरायांनी 5 खंडी शिसव ओतण्याची व्यवस्था केलेली होती, असं मजबूत बांधकाम या किल्ल्याचं करण्यात आलेलं आहे. आजही हा किल्ला आपल्याला अभेद्य अशा स्वरूपामध्ये दिसून येतो. तर कधी वेळ मिळाला तर तुम्ही सिंधुदुर्ग किल्ला पाहण्यासाठी देखील तुम्ही जाऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, इथं आपण थांबूया. तुम्हाला पुढील अभ्यासासाठी, पुढील अध्ययनासाठी शुभेच्छा देतो आणि आजचा पाठ आपण इथं पूर्ण करीत आहोत.